नमस्कार, मी मयुरी. तर आज आपण कुठल्या रेसिपी नाही तर महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. फारच युजफुल अशा या किचन टिप्स आहेत. चला तर मग सुरुवात करूया किचन टिप्सना. उन्हाळ्याची सुट्टी चालू झाली की सगळे गावी जातात, तेव्हा प्रश्न पडतो की घरातील रोपांना पाणी कोण घालेल, रोपं सुकतील. पण टेन्शन घेऊ नका, मी सांगितल्याप्रमाणे करा. यासाठी एक प्लास्टिकची बॉटल घ्या, त्याच्या झाकणाला मध्यभागी होल करा, त्यामध्ये इयरबड टाका. नंतर एक काडी घ्या, तिला टेप चिटकवा. नंतर त्या बॉटलमध्ये पाणी टाकून ती उलटी करून ठेवा. झाडं सुकत असेल तर काय करायचे, तुरटीचे तुकडे करा आणि ते कुंडीच्या मातीमध्ये दाबून टाका. असे केल्याने पाणीसोबत तुरटी विरघळत जाईल आणि मातीमध्ये मिसळत जाईल, त्यामुळे झाडांची चांगली वाढ होईल. अर्धा लिटर दहीला चांगले फेटून घ्या. त्यानंतर एक लिटर दूध उकळल्यानंतर त्यात दही टाका. असे केले की पनीर जास्त प्रमाणात निघते. एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये एक टेबलस्पून कॉफी पावडर, एक दोन तेजपत्त्याच्या पानाचे तुकडे आणि एक टेबलस्पून मिरी पावडर मिक्स करा आणि डब्याच्या झाकणाला बारीक होल करा आणि ते खिडकी किंवा किचनमध्ये ठेवा. झुरळ आणि डास घरात येणार नाही. उन्हाळ्यात माठातले पाणी थंड पाहिजे असेल तर सर्वात आधी माठाला मिठाच्या पाण्यामध्ये धुवा, मग त्यामध्ये पाणी टाकून बाहेरून माठाला ओला कपडा लावा. दिवसभर पाणी थंड. लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्याला चिटकत नाही. मेंदूवडा करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. ताकाची कढी केल्यावर कधी कधी फाटते, तेव्हा पंधरा ते वीस शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी, नंतर कढी करावी. असे केल्याने कढी फाटत नाही. पहिली उकळी आल्यावर गॅस बंद करावा. टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्यास टोमॅटोचा स्वाद बिघडतो. आले स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व किसताही येते. अशाच नवीन नवीन टिप्स आणि रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.